सस्नेह निमंत्रण. अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाचे अगस्ती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. सप्रेम नमस्कार. विनंती विशेष. विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री रमेशचंद्र केरुजी बेनके हे संस्थेतील प्रदीर्घ सेवेनंतर नियत वयोमानानुसार शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्ताने त्यांचा सपत्नीक सेवापूर्ती समारंभ शुक्रवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता आयोजित केला आहे. तरी या प्रसंगी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. शुभ हस्ते अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज अहिल्यानगरचे ज्येष्ठ विश्वस्त माननीय श्री जी डी खानदेशे, कार्यक्रमाचे अध्यक्ष अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज अहिल्यानगरचे सेक्रेटरी माननीय श्री विश्वासराव आठरे पाटील. सन्माननीय उपस्थिती अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज अहिल्यानगरचे अध्यक्ष माननीय श्री रामचंद्र हरिभाऊ दरे साहेब, अकोले मतदारसंघाचे विधानसभा सदस्य माननीय आमदार किरणजी लहामटे साहेब, तसंच माननीय डॉक्टर श्री विवेक प्रभाकर भापकर साहेब, माननीय आमदार सत्यजित तांबे साहेब, माननीय श्री मुकेशराव मुळे साहेब, अकोले मतदारसंघाचे विधानसभा सदस्य माननीय आमदार वैभवराव पिचड साहेब, माननीय श्रीमती दीपलक्ष्मी म्हसे मॅडम, माननीय श्री नंदकुमार झावरे साहेब, माननीय श्री सीताराम खिल्लारी साहेब, माननीय डॉक्टर श्री चंद्रराव मोरे साहेब, माननीय श्री जयंतराव वाघ साहेब, माननीय श्री राजेंद्र चंद्रराव मोरे साहेब, पद्मश्री बीजमाता माननीय सौ राहीबाई पोपेरे, माननीय श्री भरत रामचंद्र आंधळे, माननीय श्री गंगाराम तळपाडे साहेब, माननीय श्री मधुकर तळपाडे साहेब, माननीय श्री ज्ञानेश्वर खुरांगे साहेब, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाचे उपाध्यक्ष माननीय श्री सुनील पंडित, माननीय श्री बाबासाहेब बोडखे, पंचायत समिती अकोले इथले गट शिक्षणाधिकारी माननीय श्री अरविंद कुमावत साहेब, समशेरपूर बीटचे विस्तार अधिकारी माननीय श्रीमती सुरेखा फापाळे मॅडम, समशेरपूर केंद्र प्रमुख माननीय श्री नवनाथ वणवे साहेब, माननीय श्री हमीद चांद पटेल दादा पटेल, माननीय श्री आप्पासाहेब शिंदे, सर्व माननीय माजी विद्यार्थी बॅच एकोणीसशे चौऱ्याऐंशी यांची प्रमुख उपस्थिती, तसंच माननीय अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती, माननीय सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य, ग्रामपंचायत समशेरपूर, माननीय चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालक मंडळ, विविध कार्यकारी सोसायटी समशेरपूर, सर्व ग्रामस्थ समशेरपूर, नागवाडी, घोडसरवाडी, कानडवाडी, मुथाळणे, पागीरवाडी, नायकरवाडी, माजी विद्यार्थी व सर्व पालक. आपले नम्र पर्यवेक्षक माननीय श्री तांबे व्ही ई, तसेच समन्वयक उच्च माध्यमिक माननीय श्री गोसावी आर टी, ज्येष्ठ शिक्षक माननीय श्री खतोडे एस एन, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद व सर्व विद्यार्थी, अगस्ती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.